रंजल्या गांजल्या गोरगरीब कष्टकरी समाजासाठी मी थकणार नाही, मी रुकणार नाही, घेतला वसा कधी टाकणार नाही, मोडेल पण कधी कुणापुढे झुकणार नाही. ज्यांचा कोणी वाली नाही, ज्यांचा कोणी वाणी नाही, अशा सगळ्यांचा हा Gopinath Munde आहे. धन्य ते संसारी.
वा.
इथं आल्यानंतर उपकारच केले म्हणून खोटं नाही, तो धन्य. देही उदासीन, आणि देहावर उदास. एक ऍक्सिडेंट झाला नव्हता, 42 झाले होते. माहित नाहीत आपल्याला. 42 पुन्हा सांगत होते लोक, 42 ऍक्सिडेंट झाले होते. 4 तो धन्य. 5 मधुरा वाणी ओटी. महाराज ज्यांचं वाक्य ऐकलं, मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नसलो, माझ्या समोर बसलेल्यापेक्षा मला पाठीमागे बाहेर असलेल्या लोकांची फार काळजी आहे. म्हणजे ज्यांचं कोणी नाही, जे गोरगरीब आहेत, ज्यांना कोणी विचारित नाही, त्यांच्यासाठी हा Gopinath Munde आहे. समोर बसलेल्या समोरच्या लोकांपेक्षा मला पाठीमागे पडलेल्या लोकांची जास्त काळजी आहे. म्हणून मी जरी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नसलो तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. याला म्हणतात मधुरावाणी ओटी. आणि कमी त्रास दिला होय, कमी त्रास दिला. महाराष्ट्राच्या आतापर्यंत झालेल्या राजकारणातल्या कुठल्याही लोकापेक्षा 1% तरी ज्याला जास्त त्रास झाला, जीवनभर खूप त्रास सहन केला महाराज. पक्षातला त्रास, विरोधकांचा त्रास, स्वकीयांचा त्रास, एवढा त्रास सहन करून सुद्धा कधी झुकला नाही. हो, झुकला नाही. 12-12 मंत्र्याची फौज येऊन बसायची बीडमध्ये हरविण्यासाठी, निवडणुकीत पराभव करण्यासाठी. 12-12 एक एक डझन मंत्री येऊन बसायची. हो, नाही नाही ते केलं लोकांनी.
पण कधी संघर्ष सोडला नाही. ते म्हणायचे, संघर्ष माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबात भरलेला आहे, संघर्ष माझ्या पाचवीला पुजलेला आहे, माझा जन्मच संघर्षात झालेला आहे. तुका म्हणी वाव पोटी हे सांगायचे मला. 6, ज्याच्या पोटात एवढी जागा आहे, कितीही त्रास दिला तर मध्येच, कितीही त्रास दिला माऊली ज्ञानोबारायांसारखं मध्येच, कितीही त्रास दिला भगवान बाबांना, अरे स्वतःचं लिंग कापून टाकावं लागलं आणि सिद्ध करावं लागलं की मी तसा नाही. एवढा त्रास देऊन सुद्धा भगवान बाबांनी कधी कुठला जातीवाद, कधी कुठला भेद, कधी कोणाला वाईट बोलणं अजिबात नाही. सगळं पोटात ठेवलं आणि लोकांना चांगलंच दिलं. जे खळांची व्यंकटी सांडू, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
व्यंकटी सांडू सत्कर्मी रती वाढो, मैत्र जीवा.
त्या ओवीप्रमाणे या लोकनेत्याचं जीवन होतं. एक एक गोष्ट आठवून बघा, आठवून बघा. अलीकडे जातीचं विष पेरणाऱ्या लोकांनी जरा आठवावं, अशी माणसं आठवावीत. गोपीनाथराव मुंडे साहेबांना आपला आदर्श मानावा. जात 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 करूच शकत नाही माणूस. काय जात जात करता? माझा समाज आणि माझी जात. ज्यांनी गोपीनाथराव मुंडेंचं कार्य पाहिलं तो माणूस आयुष्यात जात जात म्हणून करणार नाही कधी, कधीच नाही. जातीभेदाच्या पलीकडं नावही तसंच होतं. बाबा, ह्या 6 गुण ज्यांच्यामध्ये आहेत तोच या जगात पूजनीय आहे, तोच या जगात धन्यवादाला पात्र आहे, तोच या जगात महान आहे, तोच या जगात ग्रेट आहे, तोच या जगामध्ये सत्काराला पात्र आहे. आशेपर्यंतही गेल्यानंतरही ज्यांची कृतज्ञता व्यक्त केली जाते. मायबापो, मला वाटतंय असा नेता पुन्हा महाराष्ट्रात होणे न पाहिले. न्यूयॉर्क पासून, परळीच्या नाथऱ्यापासून न्यूयॉर्क पर्यंत सगळ्यांनी अनुभवलाय हा देव. या महाराष्ट्राच्या बालाघाटच्या डोंगर रांगांमध्ये दोन महत्वाचे संत होऊन गेले. एक वैराग्यमूर्ती श्री संत वामनभाऊ महाराज गहिनीनाथ गडकर आणि प्रातस्मरणीय ऐश्वर्य संपन्न राष्ट्रीय संत श्री भगवान बाबा.
या दोन महात्म्यांनी या बालाघाटच्या डोंगर रांगातील 18 पगड जातीच्या समाजाला एकत्र केलं आणि भक्ती मार्गावर नेऊन ठेवलं. पिंटू महाराज, मला वाटतंय उपकारासाठी केले हे उपाय त्या दोघांनीही ह्या मागासलेल्या पश्चिम महाराष्ट्र पुढारला होता, पश्चिम महाराष्ट्र सुधारला होता, पण मराठवाडा फार मागास होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 1948ला जेव्हा भेट झाली, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासलेल्या मराठवाड्यामध्ये आले. इथलं कारण तरी काय, तर शिक्षणाचा अभाव. फक्त ऊसतोड कामगार म्हणून या भागाकडे पाहिलं जात होतं, बाकी काहीच नाही. महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अख्खा, कारण सगळे नेते तिकडचे, सत्ता तिकडची, विदर्भ आणि मराठवाड्याला न्याय मिळत नव्हता. याचं कारण पाहिलं तेव्हा भगवान बाबांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट झाली. समाजाला पुढे नेण्यासाठी काय करावं लागेल बाबासाहेब, तुम्ही फार विद्वान आहात, कायदे पंडित आहात, संविधान दिले तुम्ही या देशाला. <laughs> तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं, बाबा तुम्ही या दऱ्याखोऱ्यातल्या लोकांच्या वाड्या वस्त्या तांड्यापर्यंत फिरता, किर्तन भजनाच्या माध्यमातून लोक तुमचं दर्शन घेतात, तुम्ही सांगितलेला शब्द लोक पाळतात बाबा. बर, एकच करा, लोकांना आधी शिक्षणाचा मंत्र द्या आणि नंतर भक्ती करायला सांगा. ही माझी विनंती आहे तुम्हाला, तर हा सगळा समाज पुढे येईल. आणि मग भगवान बाबांनी एक मंत्र सुरू केला गावागावात जाऊन, शिक्षणाशिवाय तुमचा विकास होऊ शकत नाही, शिक्षणाशिवाय तुम्ही भक्ती करू शकत नाही. चांगली भक्ती करायची असेल तर शिक्षण आवश्यक आहे. जमीन विका पण आधी शिक्षण शिका, जमीन विका पण आधी लेकरा बाळांचं शिक्षण करा. <clears throat> शिक्षणाला तरुणोपाय, शिक्षणाशिवाय तुमचा तरुणोपाय नाही, त्या शिक्षणाला पर्याय नाही. नंतर तुमची भक्ती देवापर्यंत जाईल. ज्ञानी व्हा आणि भक्ती करा. भगवान बाबा दारोदार फिरले. 57 वर्षाचा संघर्ष भगवान बाबांचा. मला वाटतंय शेवटी जाता जाता वामन भाऊनी आणि भगवान बाबांनी देवाकडे एवढंच मागितलं, आम्ही या लोकांमध्ये जागृती निर्माण केली, <clears throat> परंतु आमच्या हातात सत्ता नाही, आणि शिकल्याशिवाय हे लोक पुढे जाऊ शकत नाहीत. मला तर असं वाटतंय बरं दादा, देवाकडे पांडुरंग परमात्म्याकडे भगवान बाबांना हात जोडले असतील, सांगितलं पांडुरंगा तुम्हीच मायबाप व्हा आणि तुमच्या पोटी असा एखादा हिरा, असं एखादं रत्न जन्माला घाला की ह्या दीनदलितांचा उद्धार सत्तेत जाऊन, सत्तेमध्ये राहून या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, 18 पगड जातींच्या लोकांसाठी, यांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी, या ऊसतोड मजुरांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी, यांच्या लेकरांना शिकविण्यासाठी असं एखादं रत्न जन्माला घाला या मराठवाड्याच्या भूमीमध्ये. कैलास बुवा, श्री संत वामन भाऊंनी आणि भगवान बाबांनी आयुष्यभर परमार्थाची केलेली साधना आणि त्या साधनेचं फळ, त्या साधनेला लागलेलं, साधनारूपी वृक्षाला लागलेलं गोंडस आणि अमृतासारखं फळ जर काय असेल तर ते आहेत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब.
वा.
भगवान बाबांनी हेच मागितलं आणि पुढे काही दिवसांनी भगवान बाबांचं हे खरं करावं लागलं पांडुरंग परमात्म्याला. काय चांगली परिस्थिती होती? कोण विचारत होतं तुम्हाला? आमच्याकडचे एक जायभाय सर आहेत, जायभाय, मंडणगड, तालुका मंडणगड, रत्नागिरीमध्ये त्यांना 1995ला शिक्षक म्हणून नोकरी लागली. ते इथून तर गेले, पण तिकडे गेल्यानंतर दादा त्यांना विचारलं, तुमचा इंटरव्ह्यू, कागदपत्र तपासले, इंटरव्ह्यू देत होते तेव्हा त्यांना विचारलं, तुमची कास्ट कोणती, तुमची जात कोणती? त्यांनी सांगितलं वंजारी. ते तिकडचे लोक काय म्हणले असतील, ते सर अजूनही आहेत, ते सांगतायत, अजूनही सांगतात, शिरूर कासारला ते राहतात. ते म्हणले सगळे मला म्हणायला लागले वंडारी वंडारी, ते म्हणायचे वंजारी, आणि तिथं लिहायचं त्यांनी, ते म्हणायचे वंडारी. वंडारी का वंडारी म्हणजे वंजारी जातच काय असते हेच महाराष्ट्रातल्या मला वाटतंय बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं. आणि मग तिथं एक साहेबांचा कार्यकर्ता होता, त्या शाळेच्या समितीत. तो म्हणाला, वंजारी तुम्ही कुठले? त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातले. मग गोपीनाथराव मुंडे साहेब आहेत ना, तर त्यांच्या जातीचा आहे मी, असं सांगितल्यास मग त्या माणसानं सांगितलं, साहेब हे वंजारी जातीचे आहेत, गोपीनाथराव मुंडेची जी जात आहे, मला वाटते तुम्हाला जात सुद्धा ज्या माणसामुळं मिळाली आणि ज्या माणसामुळं कळली, ह्या महाराष्ट्राला वंजारी जात आणि या भारताला वंजारी जात, ती गोपीनाथरावजी मुंडे साहेब. वंजारी समाजामध्ये असं रत्न कुठला एवढा मोठा नेता जन्माला आला नव्हता. प्रत्येक जातीमध्ये संतांनी अवतार घेतला, संतांनी जन्म घेतला. लक्ष द्या माय बापू, जवळपास प्रत्येक जातीमध्ये गोर गरीब समाजातल्या जातीत सुद्धा त्या जातीला मोठं करण्यासाठी आणि इतर समाजाच्या बरोबरीत आणण्यासाठी संतांनी लिखाण केलं, जन्म घेतला. ज्ञानोबारायांनी सगळ्या जातीतल्या या मागं पिछाडलेल्या या सगळ्या समाजातल्या सगळ्या संतांना वर आणून व्यासपीठ दिलं, ते ज्ञानोबाराय. मग वंजारी कुळामध्ये, वंजारी समाजामध्ये कोणी असा नेताच या महाराष्ट्रामध्ये झाला नाही की ज्याच्यामुळं ही जात ओळखली जावी. कोण ऐकत होतं? सत्ता काही विशिष्ट लोकांच्या हातात. हो, मुंबईपर्यंत इथल्या माणसाला पोहोचणं सुद्धा होत नव्हतं. मंत्रालय कसलं असतं हे पाहता सुद्धा येत नव्हतं 1980च्या अगोदर पाहता सुद्धा येत नव्हतं. हेच वाटलं असेल, हीच भगवान बाबांची इच्छा असेल आणि पांडुरंगाकडे साकडं घातलं. ज्यांचं कोणी नाही, ज्यांना कोणी ओळखत नाही, बरं त्यांचा उद्धार झाला पाहिजे. माझ्या लहान वारकऱ्यांनो, जसा प्रत्येक संतांनी तिथं तिथं जन्म घेऊन मुद्दाम होऊन त्या जातीला मोठं करून समोर आणलं या जगाच्या. सगळ्यांची शासनामध्ये मनमानी चाललेली होती, मनमानी. मागासलेला हा भाग, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. तेव्हा ह्या बॅकलॉग ही उणीव भरून काढावी तर कोणीतरी असा महानायक जन्माला यावा लागेल, अवताराला यावा लागेल. मला वाटतंय देवानं पाठविलेलेच होतं ते, हे रत्न देवानंच पाठविलं होतं. आणि मग 12 डिसेंबरचा दिवस उजडला.
पांडुरंगराव मुंडे नाथरा आणि लिंबाबाई माता यांच्या पोटी तिसऱ्या क्रमांकाचं अपत्य जन्माला आलं. पहिली सरस्वतीबाई, दुसरे पंडितांना आणि तिसऱ्या क्रमांकाला ज्यांचा जन्म झाला, मला वाटतंय सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये दररोज शेतात कष्ट केल्याशिवाय भाकरीसुद्धा मिळत नाही, अशा सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये 12 डिसेंबर 1949 रोजी पहाटे एक रत्न जन्माला आलं.